म्हणजे मूर्ती स्थापन करायची हे कसं ठरलं, गावकऱ्यांची मीटिंग कशी झाली, वर्गणी कशा पद्धतीने झाली, नंतर मूर्ती आणायची ऑर्डर कशी दिल्या गेली, मूर्ती ही कुठून आणली, कशा पद्धतीने आणल्या गेली, कशा पद्धतीने स्थापन झाली, स्थापन करण्याकरता ब्रह्मवृंद कुठले होते, त्यासाठी कसा कसा त्रास घेतला, हा संपूर्णपणे इतिहास लिखाण असावा. हो, याचं लिखाण असावं, चांगल्या प्रकारचा कागदावर त्याचं लिखाण अशा प्रकारचं असावं. आणि म्हणून हे भाग्य आपल्या या पिढीला लाभलं, हे महद्भाग्य आहे. यापेक्षा कोणतं भाग्य असावं? हो, तुका म्हणे भाग्य या नावे म्हणीजी, संसारी जन्मीजी याची लागी. याकरता आपण इथं या जगामध्ये, संसारामध्ये म्हणजे या आणि कलियुगामध्ये जन्माला आलो. हे भाग्य लाभणं अवघड आहे. अहो, मी म्हणतो आता जे पूजेला बसणारी मंडळी जी पूजेला बसतील, हो, यांच्यासारखं भाग्य मागच्या 10 पिढ्यातही नाही आणि पुढच्या 10 पिढीमध्ये सुद्धा नाही. हा मुद्दा लक्षात ठेवा. किती जण बसले मला काही कल्पना नाही, मी विचारलं सुद्धा नाही. म्हणजे आमच्या वसंतरावांना विचारलं नाही, बबनरावला नाही, माऊलीला नाही, किंवा इतर गावातल्या कोणालाही किती मंडळी बसली. जितके जास्तीत जास्त जोड्या होतील पूजेकरता, हो, कमीत कमी 27 जोड्या तरी आणि पूजेकरता बसायला पाहिजे. 27 जोड्या गावातून बसणं काही अवघड नाही. अहो, आपल्या प्रपंचामध्ये इतर खर्च भरपूर होतो, संसारामध्ये इतर वेळ भरपूर जातो, परंतु या पूजेमध्ये जो खर्च आणि वेळ जाणार आहे त्याची नोंद ही केशवराज स्वतः ठेवणार. स्वतः भगवान केशवराज स्वतः ठेवणार. हो, हा महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. 27 जोड्या झाल्या पाहिजे. किती झाल्या मला माहिती नाही, परंतु उद्या स्वस्फूर्तीने म्हणजे स्वतःच्या अंतकरणातून हा असणारा प्रेमाचा झरा तुमच्या निर्माण होऊ द्या की हे केशवराजा, मला हे भाग्य लाभलं की तुझ्या मूर्ती प्राण प्रतिष्ठेला मी सपत्नीक त्या ठिकाणी अशा प्रकारे माझा 2 पैसे प्रपंचातून खर्च करून मी बसणार आहे. हा अंतकरणामध्ये हा आणि निष्ठेचा प्रेमाचा झरा आणि त्या ठिकाणी वाहू द्या. यापेक्षा तुमच्या जीवनातलं कोणतं भाग्य नाही बाळ, कोणतं भाग्य नाही. हो, हे फार आपल्या जीवनातलं अपूर्व अशा प्रकारचं भाग्य आहे. पूर्वी 10 पिढ्यामध्ये होतं का? नाही. 10 पिढ्या सांगितल्या मी तुम्हाला. पुढच्या 10 पिढ्यामध्ये असणार आहे का? नाही. मग एवढं भाग्य आणखी कोणतं असावं?
याला यापेक्षा भाग्य काय म्हणतात? नाही नाही, हेच भाग्य आहे. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे, संसारी जन्मीजे याची लागी, भाग्याचा उदय ते जोडी संत पाय, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला, संत दर्शनी हा लाभ केशवराज जोडीला. हो, आम्ही केशवराजाची स्थापना करणार, यापेक्षा कोणतं भाग्य असावं? हो, मूर्ती प्राण प्रतिष्ठा करणं हे फार मोठं भाग्य आहे महाराज, फार मोठं भाग्य आहे. आणि त्याच्यामध्ये आणि कथा कीर्तन व्हावं, कीर्तनकार यावेत, सगळ्यांची सेवा घडावी, अन्नदान व्हावं दररोजचं, हे आमचे परमस्नेहांकित असणारे वसंतराव नारायणजी उदावंत, भवनराव नारायणजी उदावंत, त्यांना सहकार्य करणारे आमचे ज्ञानेश्वर माऊली कुलथे आणि इतर सगळी मंडळी यांनी हा सहभाग घेतला नामसंकीर्तनाचा. म्हणजे कीर्तन भजन हे व्हायला पाहिजे आणि त्यामध्ये त्यांना सहकार्य करणारे माझे परमस्नेही, ज्यांचं माझ्यावर अपार प्रेम आहे आणि माझं त्यांच्यावर आहे, श्री हरिभक्तीपरायण प्रेमानंद महाराज बाबा वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यासह आणि दुपारपासून आज या ठिकाणी हजर आहेत. हा असा अपूर्व योग आपल्या नामसप्ताहातला आणि ती आजची पहिल्या दिवसाची असणारी सेवा म्हणजे तास काढायचं काम काळे विष्णू सहस्रनामाची आहे. हो, आणि ते आपल्या गावात घराघरामध्ये व्हावं ही आमच्या अंतकरणातली भावना आहे. कारण हे फार मोठं अधिष्ठान शक्तिपीठ होणार. आणि मग आपल्याला विष्णू सहस्रनाम नाही नाही, कोणी जर आले कीर्तनकार महाराज या ठिकाणी, भागवताचार्य रामायणाचार्य काहो विष्णू सहस्रनामाचा पाठ, अहो घराघरामध्ये येतो आमच्या, हे आम्हाला सांगता आलं पाहिजे. घराघरामध्ये होतो, हो घराघरामध्ये प्रत्येकाचं पाठांतर आहे. हो, ते सगळे काय 102 श्लोक आहेत, तसे 120 आहेत सुरुवातीपासून, पण 102 महत्वाचे. 120 श्लोक गृहीत धरा. हो, सहज 10 दिवसामध्ये तुम्हाला ते वाचन करता येईल आणि एकदा वाचन करता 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 सहज पाठ होईल. तो दररोज पाठ तुमच्या घरामध्ये राहिला असताना आपल्याला वेगळं काही त्या ठिकाणी करण्याचं कारण भासणार नाही. ही शक्ती विषयाला ती 18 अध्यायासह गीतेसहित ती सहस्रनाम तुमच्या घरी येईल, ते तुमच्या घरामध्ये राहू द्या विष्णू सहस्रनाम. आणि दररोज ते विष्णू सहस्रनाम तुम्ही घ्या, शिका. तुम्ही ती विष्णू सहस्रनाम शिका. 10 दिवसामध्ये तुम्हाला सहज विष्णू सहस्रनाम वाचन करता येईल.
फक्त 10 दिवस शिकवणारा व्यवस्थित त्याचं संस्कृत झालेलं असावं आणि मग तुम्ही त्यांच्याकडून शिका. म्हणजे आपल्या प्रत्येक घरातला एक मेंबर म्हणल्यापेक्षा प्रत्येक घरातला प्रत्येक माणूस इथं केशवराजाच्या मंदिरामध्ये बसून त्याने विष्णू सहस्रनामाचा पाठ घेतला असताना त्याच्या जीवनासारखं कल्याण.